महाविकास आघाडीचा. अरे श्री संत शेख मोहम्मद महाराज की जय. अरे महाविकास आघाडीचा. संत शेख मोहम्मद महाराज की जय. जय भवानी. अरे महाविकास आघाडीचा.
श्रीगोंद्यात महाविकास आघाडी पॅनलच्या प्रचाराचा उत्साहात शुभारंभ. गुरुवारचा मुहूर्त साधत प्रचारात घेतली आघाडी. तालुक्याचे ग्रामदैवत व हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक संत शेख महमद बाबा यांचे समाधी दर्शन व आशीर्वाद घेऊन गुरुवार दिनांक 20 नोव्हेंबर रोजी महाविकास आघाडी पॅनलचा बाबासाहेब भोस व इतर मान्यवरांच्या हस्ते उपस्थित नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार, कार्यकर्ते, हितचिंतक उपस्थित होते. देशाचे नेते शरदचंद्र पवार, राहुल गांधी व उद्धव ठाकरे यांच्या आदर्श विचारावर पॅनलची उभारणी करण्यात आली असून पॅनलमध्ये जवळपास सर्व समाजाला प्रतिनिधित्व देण्यात आले आहे. महाविकास आघाडीचा पॅनल होणार नाही असे विरोधकांना वाटत होते, परंतु महाविकास आघाडीचाच सर्वात प्रथम पॅनल तयार झाला व आज प्रचाराचा शुभारंभही सर्वात प्रथम करत महाविकास आघाडीचा पॅनल निश्चितच विजयी होईल असा विश्वास पॅनलचे नेते बाबासाहेब भोस यांनी व्यक्त केला. काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत ओगले, सेना नेते साजन पाचपुते, हरिदास शिर्के, संतोष इथापे, निसार बेपारी, शांताराम पोटे, जहीर जकाते आदी उपस्थित होते.
आणि त्या पॅनेलचा प्रचाराचा शुभारंभ आज आपल्या तालुक्याचं आणि गावाचे ग्रामदैवत शेख मोहम्मद महाराज यांचे आशीर्वाद घेऊन आपण प्रचाराचा या ठिकाणी शुभारंभ करीत आहोत. मी या ठिकाणी अतिशय सगळ्या उमेदवारांना धन्यवाद देतो की सगळ्यांनी महाविकास आघाडीवरती विश्वास टाकला. खरं तर ह्या निवडणुकीची चर्चा अशी होती की महाविकास आघाडीचा पॅनल होणार नाही, परंतु आमच्यावरती राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असेल, काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, इतर काही समविचारी आमचे कार्यकर्ते घटक पक्ष असतील, यांनी महाविकास आघाडीवरती विश्वास ठेवून आम्हाला जे उमेदवार दिले या ठिकाणी मी त्यांना महाविकास आघाडीच्या वतीने धन्यवाद देतो. अतिशय चांगला पॅनल या ठिकाणी तयार झाला आहे. खरं तर पॅनलच्या निवडणुकीमध्ये पॅनलवर 70% काम होत असतं. इकडे ये. कोणी इकडे वर चढा. हा, जाऊ. हा, जा तुम्ही. या ना जाऊ. नारळ फोडण्याचा कार्यक्रम आपल्याला 28-29 तारखेला तीन पक्षाचे तीन प्रमुख आणि मोठ्या पटांगणामध्ये 10-15 हजार पब्लिक जमा करून त्या ठिकाणी नारळ फोडण्याचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. आणि मला विश्वास आहे, खरं तर गेली 40-50 वर्ष मी या श्रीगोंदा शहरात राहतो. मी माझ्या राजकीय आयुष्यामध्ये 3 विधानसभा, 1 लोकसभा या ठिकाणी निवडणूक लढवली. या श्रीगोंदा शहराने त्याही वेळेस माझ्यावरती अतिशय चांगल्या प्रकारचा विश्वास टाकला आणि या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये खरं तर मला एक विश्वास आहे, निश्चितपणे श्रीगोंदा शहर असेल, आमच्या श्रीगोंदा शहरातील सगळ्या वाड्यातोड्यावरचे सगळ्या आमच्या ग्रामीण भागातील जनता असेल की आपल्या महाविकास आघाडीवरती विश्वास टाकल्याशिवाय राहणार नाही. खरं तर आज या महाविकास आघाडीचे नेते या ठिकाणी राहुलजी गांधी देश पातळीवरती काम करतात, उद्धव ठाकरे या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये काम करतात, शरद पवार या ठिकाणी आदरणीय देशात आणि राज्यातही काम करतात. या तिन्ही माणसांनी अतिशय चांगल्या प्रकारचे शेतकऱ्याचे आणि सर्वसामान्य माणसाच्या हिताच्या गोष्टी घेतल्या. आज खऱ्या अर्थाने इंदिरा गांधीपासून गरिबी हटाव हा नारा खऱ्या अर्थाने त्या काळातला होता. म्हणजे महाविकास आघाडीतले जे घटक आहेत हे सगळे घटक ग्रामीण भागातल्या किंवा आमच्या या देशातल्या सर्वसामान्य दीनदलित गोरगरीब माणसाला बरोबर घेऊन काम करणारे हे सगळे नेते मंडळी आहेत आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन, बाबांचा आशीर्वाद घेऊन महाविकास आघाडी आज या ठिकाणी प्रचाराला लागली. निश्चितपणे आपल्याला या ठिकाणी बाबांचा आशीर्वाद मिळणार आहे, त्याची काळजी करण्याचं कारण नाही. त्याचं कारण म्हणजे एक की या ठिकाणी आपण जे उमेदवार उभे केले ते सगळे उमेदवार नवीन नवीन कोऱ्या पाट्या आहेत.
अरे महाविकास आघाडीचा, अरे महाविकास आघाडीचा.
यांनी
शहरातून औपचारिक प्रचार फेरी काढण्यात आली. ग्रामस्थांनी फेरीचे उत्स्फूर्त स्वागत केले. प्रतिनिधी शकीलभाई शेखसह LSS news.